नमस्कार, Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. खरीप दोन हजार चोवीस पंचवीस टक्के अग्रिम वाटपाचे आदेश पीक विमा कंपन्यांना मिळाल्यानंतर पीक विमा रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग होण्यास सुरुवात झाली आहे. मात्र कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर ही रक्कम वर्ग होत आहे, त्यानंतर पंचवीस टक्के पीक विमा तुम्हाला मिळणार आहे का नाही ते देखील तुम्ही घरबसल्या मोबाईलवरून पाहू शकता. जर तुम्हाला काही शंका असेल तर आम्हाला खाली कमेंटमध्ये नक्की विचारा. बघा, नाशिक जिल्हा पात्रसंख्या आहे तीन लाख पन्नास हजार, अहिल्यानगर पात्रसंख्या आहे एक लाख सॉरी दोन लाख एकतीस हजार आठशे एकतीस, सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांची पात्रसंख्या आहे एक लाख ब्याऐंशी हजार पाचशे चौतीस, सातारा जिल्हा जर बघितलं तर पात्रसंख्या आहे चाळीस हजार चारशे सहा, सांगली पात्रसंख्या आहे अठ्ठ्याण्णव हजार तीनशे बहात्तर, बीड जिल्ह्यातील पात्रसंख्या आहे सात लाख पाचशे चौऱ्याहत्तर, त्यानंतर बुलढाणा जिल्हा जर बघितलं तर पात्रसंख्या आहे छत्तीस हजार तीनशे अठ्ठावन्न, धाराशिव जिल्ह्यातील पात्रसंख्या आहे चार लाख अठ्ठ्याण्णव हजार सातशे वीस, अकोला जिल्ह्यातील पात्रसंख्या आहे एक लाख सत्याहत्तर हजार दोनशे त्रेपन्न, कोल्हापूर जिल्ह्यातील पात्रसंख्या आहे फक्त दोनशे अठ्ठावीस, त्यानंतर जालना जिल्ह्यातील पात्र शेतकरी संख्या आहे तीन लाख सत्तर हजार सहाशे पंचवीस, त्यानंतर परभणी जिल्ह्यातील पात्रसंख्या आहे चार लाख एक्केचाळीस हजार नऊशे सत्तर, त्यानंतर नागपूर जिल्ह्यातील पात्रसंख्या आहे त्रेसष्ट हजार चारशे बावीस आणि लातूर जिल्ह्यातील पात्रसंख्या आहे दोन लाख एकोणीस हजार पाचशे पस्तीस आणि अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांची पात्रसंख्या आहे दहा हजार दोनशे पाच पासष्ट. एवढ्या शेतकऱ्यांना खरीप दोन हजार चोवीसचा हा पंचवीस टक्के अग्रिम येत्या आठ दिवसात मिळणार असल्याची माहिती आता समोर आली आहे. याविषयी तुम्हाला काय वाटतंय आम्हाला नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला तर शेअर करा. धन्यवाद.